सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, मला असं विचारायचं आहे की काही जण कानातील रिंग सारखे लिंगाच्या टोकाला रिंग टाकतात, तर ते कशासाठी असते आणि सेफ असते का, याविषयी माहिती पाहिजे होती.
ओके ओके अच्छा, आता नक्कीच.
नक्कीच दिवाकर, अतिशय छान असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे.
आणि उपप्रश्न मला विचारायचा आहे की तुम्ही हा असा प्रश्न विचारलेला आहे की यामध्ये खूप जणांना ह्या गोष्टी असतात का, त्याचं रिझन काय असतं हे माहीत नाही.
हो. हां. हो.
नक्कीच सांगूया तुम्हाला. बघा, तुम्ही विचार करा, ऑर्नामेंट्स. बघा, ऑर्नामेंट्स चेहऱ्याला असतात, कानामध्ये असतात, नाकामध्ये असतात, पण अवयवामध्ये असतात का?
हो. नाकात असतात.
आणि त्याचं कारण, त्याचं विज्ञान काय सांगूया आपण.
नक्की.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लैंगिक शिक्षण काळाची गरज यामध्ये म्हणजे जग कुठं चाललेलं आहे, या ठिकाणी तुमचा ध्येय काय आहे, एक प्लेजर आहे, एक आनंद आहे. तुम्ही चांगलं दिसणं, चेहरा चांगलं वाटणं, पर्सनॅलिटी चांगलं दिसणं. मग या पर्सनॅलिटीमध्ये फक्त चेहराच आला का हो? पर्सनॅलिटी ही पूर्ण तुमच्या डोक्यापासून खाली नखशिखांत पायापर्यंत असते. तुमचे पर्सनल पार्ट अट्रॅक्टिव्ह दिखावे म्हणून त्यामध्ये काय असतं, बऱ्याचदा तुम्ही टॅटो पाहता बघा, मला वाटतं शिल्पाजी टॅटो काढण्याची खूप क्रेज आहे, पण त्या टॅटोबद्दल मी एक सांगतो की टॅटो सुद्धा अतिशय असेप्टिक आणि अतिशय क्वालिफाईड व्यक्तींकडनं आणि स्टराईल ॲटमॉस्फिअर का काढावं, कारण टॅटोमुळे देखील काही जणांना एच I V spread होत असतो.
हो सर, हो हो, खूप क्रेज आहे. हो.
या ठिकाणी पिअर्सिंग म्हणजे काय, तर आपला ग्लान्स पेनिस जो असतो समोरचा कलाकार भाग, त्या ठिकाणी प्लॅटिनम म्हणा, बऱ्याचदा गोल्ड म्हणा किंवा काही डायमंडचे म्हणा, हे का टाकले जातात, तर त्या ठिकाणी एक प्लेजर मिळण्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला. काही प्रोटेक्शन हे डॉटेड असतात, काही प्रोटेक्शन हे रिब्ड असतात. तर अशा पद्धतीने प्रोटेक्शन न वापरता नॅचरल आपल्या लिंगाला, अवयवाला काही त्या ठिकाणी फ्रिक्शन डिव्हायसेस, ज्यामुळे की स्वतःला आणि समोरच्या पार्टनरला देखील एन्जॉयमेंट मिळेल, अशा पद्धतीने हे डिव्हायसेस असतात. इव्हन फिमेलमध्ये देखील क्लॅटरल रिजनमध्ये, बऱ्याचदा लोअर लिप रिजनमध्ये किंवा आईज कॉर्नरमध्ये हे असतं. हा एक सुंदरतेचा भाग आहे. पण महत्त्वाचं काय, या ठिकाणी हायजीन. अहो, तुमची हायजीन किती चांगली असली पाहिजे. नॅचरली जेव्हा तुम्ही पियर्स करता त्या ठिकाणी बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा इतर काही होऊ नये म्हणून काळजी घेऊ शकत असाल तरच अशा गोष्टी करणं आवश्यक असतं, नाहीतर आपण करायचं एका कामासाठी आणि दुसरं इन्फेक्शन पेन जर झाला त्याचे रिझल्ट वेगळे असतात. म्हणून हायजीनला किती महत्त्व आहे, जसा तुमचा चेहरा तसा तुमचा बॉडीचा प्रत्येक पार्ट हा महत्त्वाचा असतो.
नक्कीच. नक्कीच.